भगवान रामाचा भाऊ लक्ष्मण यांना पुनर्जीवित करण्यासाठी जीवनरक्षक औषधी वनस्पती संजीवनी बुटीत परत मिळवण्यासाठी संपूर्ण पर्वत खांद्यावर घेऊन जाण्याच्या हनुमानाच्या उल्लेखनीय पराक्रमाचे वर्णन करत हनुमानाची भक्ती आणि त्यांचे गुरु भगवान राम यांच्या प्रती समर्पण, सेवा आणि त्यागाच्या आदर्शाचे उदाहरण आहे. संपूर्ण भारतात आणि जगभरातील हिंदू समुदायामध्ये लाखो भक्ताद्वारे उत्कृष्ट भक्ती आणि हनुमान जयंती साजरी केली जाते. त्याच अनुषंगाने गेल्या 18 ते 19 वर्षांपासून जय बजरंग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विलास गुंजाळ यांच्या वतीने हनुमान जयंती साजरी करत असतात. या संस्थेमार्फत अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात. यामध्ये वही, पेन, रक्तदान, नेत्रदान करून ही जयंती साजरी करत असतात. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आरती करून प्रसाद वाटप करण्यात आला आहे. तसेच आयोजकांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांचे शाल देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जय बजरंग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विलास गुंजाळ, संजय गुंजाळ, तनिष गुंजाळ, ओंकार गुंजाळ, पप्पू मेजर, काळू काळे, भगवान पवार, बाळा निगळ, बापू कस्तुरे, मिलिंद शिंदे, सुनील शिंदे, समीर रेड्डी, पप्पू शिंदे, भास्कर शिंदे, सोमनाथ कापसे आदींसह महिला मंगल गुंजाळ, कविता सोनोने, मीराबाई गबाले, लीना गुंजाळ, सुनंदा कापसे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना जय बजरंग बहुउद्देशीय संस्थापक अध्यक्ष विलास गुंजाळ तसेच संजय गुंजाळ व तसेच महिला मंडळाच्या वतीने संपूर्ण नाशिककरांना व सातपूरकरांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. बघूयात सविस्तर.
हनुमान जयंतीनिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे हनुमान जयंती आपण करतो आणि अन्नदानाचा कार्यक्रम असतो, वृक्षारोपण आणि गोरगरिबांसाठी आपण या ठिकाणी अन्नदान ठेवतो आणि सर्व मित्र परिवारांचा भरपूर सपोर्ट भेटतो. प्रशासन, महापालिका, पोलीस प्रशासन यांचं देखील सहकार्य लाभतं आणि जवळच आम्हाला सालाबादाप्रमाणे आम्ही नेहमी बोलतो, सर्व धर्म समभाव आम्हाला रजिया मस्जिद जवळ असून सुद्धा आम्ही त्या ठिकाणचं सर्व धार्मिक गोष्टींचं पालन करून कार्यक्रम हा यशस्वीपणे पार पडतो. जय बजरंग बहुउद्देशीय संस्था ही गेल्या 18 वर्षापासून सातपूर बसस्टँड त्र्यंबक रोड या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे हनुमान जयंती साजरी करते आणि विविध प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात येतात, जसं की वह्या वाटप, चित्रकला, त्यानंतर संस्थेच्या वतीने बरेच रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर असे बरेच कार्यक्रम जय बजरंग बहुउद्देशीय या संस्थेच्या माध्यमातून मी विलास लक्ष्मण गुंजाळ, संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज हनुमान जन्मोत्सव असल्याकारणाने सर्व हनुमान भक्तांचे खूप खूप शुभेच्छा आणि आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करतो. जय बजरंग, जय श्रीराम, जय हिंद.
जय बजरंग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य या ठिकाणी त्र्यंबक रोडवरील गेल्या अनेक वर्षापासून विलास नाना गुंजाळ व त्यांचे मित्रपरिवार व त्यांचा परिवार सदैव त्यांच्यासोबत असून गेल्या 19 वर्षापासनं हे या ठिकाणी अन्न वाटप किंवा अंधश्रद्धाच्या सगळ्या गोष्टी या मस्जिदच्या ह्या काही निरोगर गोष्टी ठेवून देखील सुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो आणि आम्हाला गेल्या या या माध्यमातून करण्याची संधी मिळते आम्हाला आणि सर्व नाशिककरांना बजरंग जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
निमित्त आम्ही दरवर्षी 17 ते 18 वर्ष झाले हे कार्यक्रम करत आहोत. रक्तशिबिर असो, अन्नदान वाटप असो, वही वही पेन वाटप असो, आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असतो. विलास लक्ष्मण गुंजाळ, संजय लक्ष्मण गुंजाळ हे कार्यक्रम करत असतात आणि या कार्यक्रमनिमित्त मी हे दोन शब्द बोलते आणि हनुमान जयंतीनिमित्त देवाला प्रार्थना करते की सर्वांना, सातपूरकरांना सुखी समृद्धाची
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.